नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज <clears throat> लोकशाहीचा अंत झालेला आपल्याला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळाला. लोकशाहीची गळचेपी होताना, लोकशाहीच्या नीतिमूल्यांची पायमल्ली होत असताना खूप त्रास होतो, मनाला वेदना होतात आणि ह्या वेदनेतूनच मी आपल्या समोर येण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं विनम्र अभिवादन. ज्या बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं मराठी मनासाठी, मराठी अस्मिना अस्मितेसाठी, मराठी अभिमानासाठी, मराठी स्वाभिमानासाठी प्रसिद्ध असलेले हे महाराष्ट्र शहर आणि या महाराष्ट्र शहरात दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत जो मराठी मनाचा, मराठी अस्मितेचा, मराठी स्वाभिमानाचा जो पराभव झालाय तो पराभव जिवारी लागलाय. मी आपणासमोर दोन गोष्टी इथे मांडण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. हरली ती आपली निष्ठा, हरली ती आपली आपुलकी, हरलं ते आपलं प्रेम, हरला तो आपला आत्मविश्वास. ज्या मातोश्रीच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी मातोश्रीसाठी कटिबद्ध राहण्याचा विचार केला, मातोश्री सोबत एकनिष्ठ राहण्याचा विचार केला, त्या मातोश्रीतील कडवट निष्ठावंत शिवसैनिक आमदारांच्या पदरी निराशात पडली. का कुणास ठाऊक लोक धनाला अधिक, मतदार धनाला अधिक जवळचा वाटू लागला. मतदाराने काही रकमेमध्ये, काही पैशामध्ये आपलं मत, आपलं बहुमूल्य मत, मत अनमोल असं मत त्या काही लोकांच्या पायी अर्पण केलं, काही लोकांना ते समर्पित केलं आणि कुठेतरी लोकशाही लोप पावत चालली. कुठेतरी संविधानाला आपण तिलांजली देतोय, कुठेतरी आपण त्या लोकशाहीच्या नीतिमूल्यांचा अपमान करतोय हे पुन दिसायला लागलं. आज राधापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रात आमदार राजन साळवी हा तीन टर्मचा आमदार, मातोश्रीचा कडवट निष्ठावंत शिवसैनिक, मातोश्रीच्या आदेशावरती चालणारा निष्ठावंत शिवसैनिक आमदार, मातोश्रीचा पाईक, युगपुरुष बाळासाहेबांचा आवडता जिल्हा प्रमुख आणि निष्ठावंत राजन साळवी ह्याचा आज पराभव झाला. खूप वेदना झाल्या त्या आमच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकांना. कोकणातील बाळासाहेबांच्या विचारांचे पाईक, बाळासाहेबांच्या विचारांना मानणारे शिवसैनिक, तळागाळातील मातोश्रीशी एकनिष्ठ असलेला जोडलेला शिवसैनिक जीवाचं रान करून आपापल्या भागात, आपापल्या वाडीत, आपापल्या गावात, आपापल्या तालुक्यात, जिल्ह्यात राजन साळवी यांचं मनापासून प्रचार आणि प्रसार करत असताना आम्ही पाहिलंय. खूप वाईट वाटतं ह्याच गोष्टीचं की तो मातोश्री सोबत एकनिष्ठ राहिला म्हणून त्याच्या पदरी निराशा पडली का? मी आपल्यास थोडंसं पाठीमागे घेऊन जातोय. काही संदर्भ कात्रणं सुद्धा मी आपल्याला इथे स्क्रीनवरती दाखवणार आहे. युती सोबत असताना दोन हजार एकोणीस आणि युती शिवाय महाविकास आघाडी सोबत दोन हजार चोवीस. युतीमध्ये आपण असताना दोन हजार एकोणीस मध्ये भाजपा आणि शिवसेना एक संघ शिवसेनेची युती असताना राधापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रात दोन हजार एकोणीस मध्ये आमदार राजन साळवी यांना एकोणपन्नास पॉईंट अठ्ठेचाळीस पूर्णांक पासष्ट हजार चारशे तेहतीस मतं पडली होती दोन हजार एकोणीस मध्ये. आणि त्यांच्या विरुद्ध जे उमेदवार होते अविनाश लाड यांना चाळीस टक्के अठ्ठावीस पूर्णांक म्हणजे त्रेपन्न हजार पाचशे सत्तावन्न मतं पडली होती.
त्यावेळी आपण युतीमध्ये होतो, म्हणजे शिवसेना भाजपा पक्षाची युती होती आणि युतीमध्ये असताना ही मतांची टक्केवारी होती. आता आपण दोन हजार चोवीस महाविकास आघाडी सोबत असताना जी विधानसभा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रात झाली आणि त्याचं जे मताधिक्य आहे, जो मताचा टक्का आहे तो आजचा मी आपल्या समोर देत आहे. किरण सामंत जे विजयी उमेदवार आहेत त्यांना ऐंशी हजार दोनशे एकसष्ट म्हणजे पोस्टल मतं वगैरे सगळी पकडून त्यांना ऐंशी हजार दोनशे एकसष्ट मतं पडली. पराभूत उमेदवार आमदार राजन साळवी साहेब यांना पराभूत म्हणताना खूप त्रास होतो, साठ हजार पाचशे एक्याऐंशी मतं पडली आणि अपक्ष उमेदवार अविनाश लाड यांना सात हजार नऊशे पंचेचाळीस मतं पडली. पोस्टल मतं वगैरे सगळी त्याच्यामध्ये आपण कॅल्क्युलेट केलेली आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्यावेळी आपण दोन हजार एकोणीस मध्ये युतीमध्ये होतो त्यावेळी आमदार राजन साळवी साहेबांना पासष्ट हजार चारशे तेहतीस मतं पडली. तीच मतं आपण दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडी सोबत असताना साठ हजार पाचशे एक्याऐंशी मतं पडली. मग ही पाच हजार चारशे जवळजवळ समथिंग कमी मतं का पडली? म्हणजे महाविकास आघाडीने, घटक पक्षाने महाविकास आघाडीचं काम केलं का? आक्षेप आहे. कारण खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टी बोलत असताना, कारण त्या मतदारसंघात आठ दिवस फिरत असताना सुद्धा ह्या गोष्टी जाणवल्या प्रकर्षाने. काही ठिकाणी प्रचार दौऱ्यात आमदार राजन साळवी साहेबांसोबत असताना सुद्धा काही ठिकाणी अडकाटी करण्यात आली माझ्या स्पीचला सुद्धा. त्याच्यातून मला असं दिसतंय की महाविकास आघाडीच्या घटक पक्षाने, कुठल्या एका पक्षावरती मी आरोप करणार नाही, की त्यांनी प्रामाणिकपणाने काम केलं का? ज्यावेळी अविनाश लाड साहेब काँग्रेसमधून दोन हजार एकोणीस ला उभे होते त्यांना त्रेपन्न हजार पाचशे सत्तावन्न मतं पडली. मग उरलेली पन्नास हजार मतं जी अविनाश लाड साहेबांची होती ती आमदार राजन साळवी साहेबांना महाविकास आघाडीचे अलायन्स असताना का पडू शकली नाहीत? बरं, आज अविनाश लाड साहेबांना सात हजार नऊशे मतं पडली, म्हणजे उरलेली एकोणपन्नास अठ्ठेचाळीस हजार मतं आमदार राजन साळवींच्या पारड्यात का पडली नाही? याचा अर्थ महाविकास आघाडीने प्रामाणिकपणाने काम केलं का? आज संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं अलायन्स असताना सुद्धा मला खोडून काढायचा तो विषय की महाविकास आघाडीचे घटक पक्ष शिवसेना पक्षाचं काम प्रामाणिकपणाने करू शकले नाहीत. आरोप ज्या ज्या ठिकाणी अलायन्स होती त्या त्या ठिकाणी उद्धव साहेब पक्षप्रमुख, युवासेना प्रमुख आदित्य साहेब, भास्कर जाधव साहेब, सुषमाताई अंधारे या सर्व मान्यवरांनी, अरविंद सावंत साहेब या सगळ्या लोकांनी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचा प्रचार आणि प्रसार केला, मोठमोठ्या सभा घेतल्या. पण कुठला कोकणात एकही महाविकास आघाडीचा नेता येऊन आमदार राजन साळवी, येवाना वैभव नाईक यांच्या प्रचारार्थ सभा घेऊन तिथे त्यांनी त्यांच्या सभा केल्या. महाविकास आघाडीचा म्हणतोय. याचा अर्थ की हे सगळं अलबेल होतं की त्या लोकांना फक्त आणि फक्त जो मातोश्री सोबत एकनिष्ठ राहिलेला आमचा आमदार राजन साळवी यांना पाळायचं होतं. आज आपल्या समोर जो उमेदवार होता तो नौखा होता. राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रात त्याचं काहीच काम नसताना सुद्धा त्याने ऐंशी हजार मतं घेतली. याचा अर्थ कुठंतरी शंका येते, शंका येण्यासारखंच हा विषय आहे. तर खूप मी बघितलं ह्या सगळ्या गोष्टीतून आमच्यासारख्या आक्रमक माणसाला सुद्धा तिथं थांबवण्यात आलं काही ठिकाणी, की आमदार राजन साळवींकडे सुद्धा आमची तक्रार करण्यात आली, साहेब त्यांचं प्रक्षोभक भाषण आहे, त्यांचे विचार खूप स्पष्ट असतात, आक्रमक बोलतात. आमदार राजन साळवी हा मातोश्रीचा पाईक आहे, मातोश्रीचा निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि त्यांनी गेल्या पंधरा वर्षात केलेली एक हजार कोटीची कामं मला तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायची होती आणि तेच माध्यम होतं प्रचार सभा. त्या माध्यमातून गावागावात, घराघरात, वाडी वस्तीवरती, तालुक्यात आम्ही आमदार राजन साळवी साहेबांनी केलेल्या विकास कामं पोहोचवण्याचं प्रामाणिकपणाने काम केलं. पण तिथे सुद्धा काही लोकांनी आक्षेप घेतला. यातून शंका येते, अधोरेखित होतंय की महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी महाविकास आघाडीचं काम केलं नाही, तरी आमदार राजन साळवी साहेबांच्या सोबत कोकणातील राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रातील साठ हजारापेक्षा जास्त मत मतदार बंधू भगिनी, त्याशिवाय कडवट निष्ठावंत शिवसैनिक सदैव सोबत राहतील आणि आमदार राजन साळवी साहेबांना त्यांचे हात मजबूत करण्यासाठी, बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा जोमाने काम करतील. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.